नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवींचे गण असो, देवींचे शिपाई असो किंवा मित्रांनो देवांचे भक्त असो, देवाचा असो, देवीचा भक्त असो, त्यांच्याविषयी खरा इतिहास सांगण्याचं कार्य हे आम्ही करत असतो. मित्रांनो, सर्च करून, रिसर्च करून, पुराणातून, ग्रंथातून, वरीलधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून, गुरुवर्यांकडून आम्ही हे माहिती काढून तुम्हाला सांगण्याचं काम करत असतो. कारण तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे आणि तुम्हाला प्रत्येक देवांचे त्यांच्या गणांविषयी माहिती झाली पाहिजे. योग्यप्रमाणे पूजा कशी करावी, काय नैवेद्य द्यायच्या, ओटी काय भरावी, हे आम्ही बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला सांगण्याचं काम करत असतो आणि खरी माहिती सांगण्याचं तुम्हाला आम्ही काम करत असतो. मित्रांनो, चेडा गोटांविषयी अशी कुठेही माहिती पाहण्यास देखील नव्हती. काही लोकांनी चेडा गोटा म्हणले की त्यांना फक्त नावं ठेवण्यातच आली, पण चेडा गोटा हाच मित्रांनो देवींचा शिपाई, देवींचे भक्त, जे देवींचा आशीर्वाद घेऊन तुमच्या आमच्यासारख्यांचं काम करतात व आपल्या हाकेला धावतात. देव म्हणून त्यांना आपण घरामध्ये किंवा इशीवरती शेतामध्ये पूजत असतो आणि त्यांच्याकडून विविध प्रकारचे तंत्रमंत्रांची कामं आपण करून घेत असतो. पण काही लोकांनी यांच्यावर टीका केली, पण शोध अस्तित्वाचं हे चॅनलनं त्या काय खरं आणि काय खोटं हे सांगण्याचं कार्य केलं व रिसर्च करण्याचं काम केलं, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, धावजी पाटील असो, धावजी पाटलांविषयी आख्यायिका देखील आपण सांगितली. काळू बाळू असो, पंचमुखी चेडोबा असो, चेडोबा महाराज असो किंवा मांढरगडचा इतिहास असो, पंचमुखी चेडाचा इतिहास असो, गंगाजी बाबाचा असो, मांगीर बाबा, गुंजीर बाबा, तेली बाबा, लमान बाबा, सगळ्यांविषयी आपण आख्यायिका जी तिथल्या पुजाऱ्यांनी असो, वरीलधाऱ्या माणसांनी असो किंवा त्यांना आलेले अनुभव असतील त्या अनुभवावरती आम्ही तुम्हाला सांगत असतो आणि त्यांची पूजा, त्यांची विधी हे तुम्हाला आम्ही समजून सांगण्याचं आम्ही कार्य मात्र करत असतो. मित्रांनो, शोध अस्तित्वाचं हे चॅनल सत्यावर माहिती देत असतं, सत्य सांगण्याचा धंदा करत असतं आणि तुम्हाला जागृत करण्याचं आम्ही कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही जणांनी मला प्रश्न विचारला की दादा, चेडोबा महाराजांची सेवा कशी करायची, चेडोबा महाराजांच्या मंदिरात गेल्यावर त्यांना काय मानपान द्यायचं, हे मला काही लोकांनी विचारलं. त्यांच्याकडून कशी कामं करून घेतली जातात. आता चेडोबा महाराज म्हणजेच की आगोरी, जसंच की धावजी बाबांचा अंगरक्षक म्हणून त्याला ओळखलं जातं. समाधीच्या राईट साईडला आपल्या बाबाचंच म्हणजेच की चेडोबा महाराज म्हणजे की आगोरी चेड्याचं मंदिर आहे. चेडा म्हणजेच मित्रांनो देवीचा सेवकरी किंवा देवाचा सेवकरी. चेडाचा अर्थ बदलून चेला, धावजी बाबांचा चेला म्हणलं तरी चालेल, धावजी बाबांचा निष्ठावंत भक्त जरी म्हणलं तरी चालेल, अंगरक्षक बाबांना म्हणलं तरी चालेल.
आगोरी बाबा म्हणजेच की आगोरी चेडा म्हणजेच की मित्रांनो चेडोबा महाराज. चेडो महाराजांचे मंदिर शेतामध्ये, बांधेवरती किंवा मित्रांनो कोकण साईडला, रत्नागिरी साईडला, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला कुठं ना कुठं भेटतात. आता आपला चेडोबा महाराज म्हणजेच की दावजी बाबांचा अंगरक्षक हे चेडोबा महाराज ह्यांच्याविषयी देखील मी तुम्हाला इतिहास सांगितला. काय लोक मला विचारतात त्यांना काय मानपान चालतं, त्यांना काय दिलं जातं जेणेकरून ते प्रसन्न होऊन आपले नडलेले राहिलेले उडलेले कामं कसे करतात, आपल्याला आशीर्वाद कसा प्राप्त होतो यांचा, यांची सेवा कशी करायची, हे काय लोकांना माहीत नसतं. मित्रांनो कसं शब्दाचा अर्थ बदलला गेला आणि त्यांचा इतिहास हे मात्र बदलून गेला. जसं की मित्रांनो चेडोबा बाचा शब्द आपल्या महाराष्ट्रामध्ये लावला जातो. काळूबाई, दावजी बाबा हे बा शब्द आपल्या महाराष्ट्राचा म्हणला तरी चालेल. चेडोबा हा नाव कसं पडलं आज देखील याचा इतिहास कुणी शोधलेला नाहीये. तिथला पुजारी देखील सांगू शकलेला नाही की खरं नाव काय आहे. तर मित्रांनो चेडोबा महाराजाला आगोरी चेडा म्हणलं जातं. चेडोबा महाराज म्हणजेच की चेडा हा शब्द आपल्या भारतामध्ये भरपूर असा प्रसिद्ध झाला. चेडाचा शब्द आहे चेला, म्हणजेच की दावजी बाबांचा अंगरक्षक चेला म्हणजेच की आगोरी चेडोबा म्हणलं तरी चालेल. जास्त करून यांचे मंदिरे कोकण साईडला, रत्नागिरी साईड या ठिकाणी भरपूर प्रमाणात आढळून येतात. काय काय वेळेस शेताच्या बांधावर, शेतामध्ये रक्षक करण्यासाठी, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी तंत्र मंत्र कुठलंही आपल्यापर्यंत आलं नाही पाहिजे, आपल्याला रक्षण व आपलं रक्षण झालं पाहिजे, त्याच्यातून करणीतून, बाणामतीतून, ह्या सगळ्या गोष्टीतून आपलं रक्षण झालं पाहिजे. आणि मित्रांनो आगोरी चेडा म्हणजेच की चेडोबा महाराज जितका दयाळू आहे, जितका प्रेमाळू आहे, तेवढाच रागिष्ट त्याच्यासारखा कुणी नाही. बाबासारखा रागिष्ट देखील कुणी नाही. गावला त्याला पावला, ज्याला प्रसन्न झाला त्याला कधीच बाबाला नाही सोडला, हे मात्र लक्षात ठेवा. चेडोबा महाराजांचा नैवेद्य काय काय द्यायचा, मानपान कसा द्यायचा आणि कामं कशी करून घ्यायची हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. चला तर मित्रांनो टॉपिकवर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करू. प्रथम आगोर या संस्कृत शब्दाचा अर्थ प्रकाशाकडे असा आहे. तर आगोर म्हणजे गोर म्हणजे जो गंभीर नाही, जो साधा आहे, जरी त्याचे रूप भयंकर असेल, भीतीदायक आहे, पण अध्यात्माच्या भाषेत आगोर बनण्यासाठी पहिली कृती म्हणजे मनात दोष. लक्षात ठेवा. आगोर मित्रांनो ज्या 52 चेडोबा महाराजांनी महाकालीची भक्ती केली होती आणि बाबांना वेगळीच अनोळखी शक्ती देखील भेटली होती. दावजी पाटील देखील आगोरी बंगाली तारेमाचा शिष्य व 52 वीरांना प्रसन्न करून घेणारा आगोर, जो की मित्रांनो स्मशानभूमीला, मशानकालीला, भद्रकालीला, तारेमाला प्रसन्न करून घेणारा म्हणजेच की आगोरी. आगोरी हा शब्दाचा अर्थ मित्रांनो जो कालीला प्रसन्न करून घेतो आणि काली मातेचं वरदान मिळाल्यानंतर कुठंतरी आपलं मंदिर स्थापित करतो आणि भक्तांचं कल्याण करतो म्हणजेच की मित्रांनो आगोरी बाबा. मित्रांनो काळू बाळू जसेच की दावजीच्या पाठीमागे असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे तंत्रमंत्रांची ही कामे भक्तांची करत असतात. तसंच समाधीच्या साईडला बाबाला उच्च मोठं स्थान दिलेलं आहे म्हणजेच की आगोरी चेडा म्हणजेच की मित्रांनो चेडोबा महाराज.
चेडोबा महाराज मुळात असताना आगोरी आगोरी विद्येचा मालक, त्यांच्या शक्तीचा थारा अजून कुठल्या भक्तांना गावलेला नाही. आणि जी की कुणी तंत्र मंत्र त्यांच्या भक्तांवर वापरत असेल, काही दृष्ट शक्त्या त्यांच्यावर सोडत असतील, काही मशानी शक्त्या त्यांच्यावर सोडत असतील, तर मित्रांनो जेव्हा तुम्ही चेडोबा महाराजांची सेवा करताय, सुरूरच्या धावजी पाटलाची तुम्ही सेवा करताय, तर ह्या गोष्टी तुम्हाला कधीही लागू होत नाहीत. मित्रांनो, काही लोकांना हे माहीत नसतं की बाबांना नैवेद्य काय दिलं जातं. अवतार आगोरीला ज्यांनी महाकालीला प्रसन्न करून घेतलं, आघोर कालीला प्रसन्न करून घेतलं, तारे माला प्रसन्न करून घेतलं आणि सर्वप्रथम त्यांना आवडणारी त्यांची जागा म्हणजे स्मशानभूमी, त्यांना आवडणारी जागा, ना चांदीचा ना सोन्याचा महल त्यांना आवडतं. मित्रांनो, त्यांना आवडतं म्हणजेच जिथं माणसाला मोक्ष भेटतं म्हणजेच ती मशान. मित्रांनो, ते मशानात राहणारा मित्रांनो अघोर चेडोबा म्हणजेच की चेडोबा महाराज. चेडो महाराजांना बाय माणूस हा चालत नाही. आता काय लोक लांबनं त्यांना पाया पडतात, ज्याच्या अंगात धावजी पाटील आहे, ज्याच्या अंगात चेडोबांचे वारे आहेत त्यांना जाण्यास मुभा आहे. पण काही लोकांना असं असतं की बाबा मला देव काय करू शकत नाही, मग काय बांगड्यांचा आवाज केला आणि बाबांना दिलं, हे केलं ते केलं, तर मित्रांनो असा देव पावत नसतो. उलटं तुमचं रिपीट दुसरी कामं काय ना व्हायला सुरुवात होतात, म्हणजे की वाईट शक्त्या तुमच्या मागं लागू शकतात. मित्रांनो, असं मी बोलत नाही, आमचे वाड वडीलधारे माणसं बोलत होती आणि काय वाड वडीलधारे माणसाला आलेले अनुभव हे लोक आम्हाला सांगत होते की चेडोबा महाराज असो, काही चेड्या गोटांना बायांचा बागड्यांचा आवाज देखील चालत नाही. लांबनं तुम्ही पाया पडा, लांबनं त्यांना नैवेद्य वगैरे द्या, त्यांचा भंडारा उधळा, लांबनं त्यांच्या पाया पडा. बाई माणसाला अचानक पिरियड पण येऊ शकते, अचानक ते बाहेर देखील बसू शकतात. त्याच्यामुळं नक्की कुठल्याही चेड्या गोट्याला जास्त प्रमाणात बाई चालत नाही. ज्या ज्या पूर्वीपासून चेड्या गोट्यांची पूजा करत आले असतील, बाई माणूस म्हणतोय मी, तर त्यांना चालू शकतं. पण जेवढ्या बी चेडे गोटे आहेत, दावजी बाबांची समाधी असो किंवा पैलवान बाबाची तिथं जागा असो, तिथं जास्त करून बाई माणूस हा चालत नाही. ज्याच्या अंगात देवांची वारे असतील, जे भक्त मोठा असेल, निष्ठावंत भक्त असेल, पिढीना पिढी त्यांची सेवा करत असतील, तर चेडोबा महाराजांना बाय माणूस हात चालतो. पण जास्त करून बायांचा हात आणि परश त्यांना चालत नाही. मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. बाबांकडून आपण कामं कशी करून घेतली पाहिजे जेणेकरून बाबांनी आपलं काम केलं पाहिजे. तर मित्रांनो, बाबाला अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात, दोन पायाचं कोंबडं, गांजा, गांजा नसेल तर सिगरेट या गोष्टी लागतात. दारूची बॉटल बाबांना लागते. फक्त हे वेगवेगळ्या प्रकारे त्यांना मिठाई ठेवत असतं, पंचमिठाई ठेवत असतं, पाची खाद्य ठेवत असतं, वेगवेगळ्या प्रकारे त्याच्या बाबांची सेवा केली जाते. पण आघोरी बाबांना हा जास्त करून रक्ताचा मान दिला जातो, म्हणजेच की कोंबडा बळी किंवा बकरा बळी त्यांना दिला जातो. आता सुरूर गावामध्ये बकरा बळी आणि कोंबडा बळी देता येत नाही. काही लोक कोंबडे त्यांच्या नावानं तशीच सोडतात, सोडलेलं कधीही बेस्ट.
पण बाबांना जर जागृत करायचं असेल तर बाबांच्या शक्त्या म्हणजेच की चेड्या गोट्यांच्या शक्त्या आणि मित्रांनो चेडोबाची शक्ती ही आमुषा आणि पौर्णिमाला खूप भयंकर असते. भयंकर असल्यामुळे ना त्यांचा तो मान असतो. जेव्हा त्यांना बोलवायचं असेल, कामं त्यांच्याकडून करून घ्यायचे असतील तर समोर चेडोबाच्या मंदिरासमोर एक कापूर जाळणे, लिंबावरती कापूर जाळल्यानंतर मित्रांनो त्यांना आव्हान देणे व त्यांना काय असेल ते पाची पकवान असतील, रोट असेल, दोन पायाचं कोंबडा असेल त्यांना द्यावं आणि तिथे एक पंचरंगी धागा तुम्ही बांधावं. जर तुमचा नवस बाबांनी पूर्ण केला किंवा तुमचं काय अडकलेलं काम असो, कर्जबाजारी असो, कुठलंही तुमचं काही कुठलंही काम असो, तिथं गेल्यानंतर चेडोबा महाराज तुमचा करतो. जर तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी भक्ती असेल तर 100% तुमच्या हाकेला धावणारा आणि कुठलीही स्मशानी क्रिया जर तुमच्यावर झाली असेल त्याच्यावर काडी मोडणारा म्हणजेच की मित्रांनो चेडोबा महाराज. कुठली मशानी असो, कुठली सोडलेला प्रेत असो, मशानीमधला कुठलाही असो, मुंजा असो, कुणीही असो, बाबापाशी काही चालत नाही. चेडोबा महाराज रागिष्ट देखील भक्तांना मित्रांनो जवळ करतात, खोट्या भक्ताला फटका दाखवतात. असे मात्र चेडोबा महाराज आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो ह्यांची सेवा स्त्रियांना न करून फक्त पुरुषांनी जास्त प्रमाणात केली जाते. जर गोट्यामध्ये घेत असाल, कुठला पुजारी तुम्हाला गोट्यामध्ये बनवून देत असेल तर मित्रांनो ह्यांना बायांचा स्पर्श चालत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो पुरुषांच्या हातून केलेला कधीही मानपान दिलेला कधीही चांगला. मित्रांनो चेडोबा महाराजांची सेवा एवढी अवघड नाही, पण काही लोक जर तांत्रिक मांत्रिक यांना वेगळ्या प्रकारे घेत असतील चेडोबा महाराजांना, मी अजूनही सांगतोय तुम्हाला, आता विधी सांगितले किंवा त्यांची पूजा सांगितली, अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात कशी कामं करून घ्यायची, तर मित्रांनो हे साधी सोपी पद्धत झाली. मी अजूनही सांगतोय ही साधी सोपी पद्धत झाली. जर ह्यांना उग्र अवतारात म्हणजेच की मी पहिलाही सांगितलं, जसं चेडोबा महाराज रागिष्ट आहेत तसे बैलवान देखील आहेत. राग केला तर रागानं मारतात आणि शक्तीने केली तर शक्तीनं मारणारे हे चेडोबा महाराज आहेत. जर त्यांना आघोरी मध्ये सिद्ध करून घ्यायचे असेल, आघोरी पंथांकडून त्यांना सिद्ध करून कामं करून घ्यायचे असतील तर तुम्हाला आघोरी दीक्षा मात्र घ्यावी लागते, महाकालीला प्रसन्न करून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर चेडोबा महाराज धावजी पाटील हे तुमच्या हाकेला उभे राहतात, सेवेकरी भक्त म्हणून तुमच्या हाकेला कधीही उभे व तैनात ते असतात, हे मात्र लक्षात ठेवा. आता आघोरी पूजा कशी करावी, काय करावी हे मी तुम्हाला सांगू. ही पूजा खूप भयंकर आहे, विचित्र आहे. काही लोकांना मी यूट्यूबवर सांगितलं की त्याचं व्हॅल्यू राहणार नाही, काही लोक ऑब्जेक्शन घेतील की त्यांची पूजा कशी व कुठल्या पद्धतीने केली जाते. आघोरी पद्धतीने यांची पूजा वेगळ्या पद्धतीने केली जाते. आता जे महाराज आहेत ते भक्तांच्या हाकेला धावणारे महाराज आहेत, त्यांचे दोन रूप आहेत, एक सौम्य रूप येतं आणि एक आघोरी रूप येतं, म्हणजे की उग्र रूप. उग्र रूपाची पूजा हे कधीही उग्रच असते आणि जी साधी पूजा असते हे साधीच असते, काम तेवढेच करतात. पण मित्रांनो ज्यांना काय गाठ बांधले असेल, वेगवेगळ्या प्रकारे लोकांचे कामं असतात, वेगळं झालं पाहिजे, एखाद्याचं प्रेत निघलं पाहिजे, ह्याला मूठ मारायचे, त्याला करणी वेगळ्या प्रकारची करायची आहे, ह्याचं असं झालं पाहिजे, त्याचं तसं झालं पाहिजे, म्हणून वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे पूजा करून वेगवेगळे पाची पकवान देऊन त्यांना जागा करत असतात आणि प्रसन्न करून एखाद्याच्या मागं सोडत असतात.
धावजी बाबाचा अंगरक्षक, धावजी बाबांना सांगण्यावरून कामं करणारा म्हणजेच की चेडोबा महाराज. मित्रांनो, चेडो महाराजांना जशी लोकसेवा करतात तशी सेवा वेगळ्या लोक करतात. आगोरी पंथात त्यांची सेवा वेगळ्या पद्धतीने करतात. जसं की मित्रांनो, ज्याला तंत्रमंत्रांमध्ये वेगळ्या प्रकारे काहीतरी शक्ती प्राप्त करून घ्यायची असेल, स्मशान जागा करायचा असेल, मशानातली पूजा करायची असेल किंवा कालीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर मित्रांनो चेडोबा महाराजांना वेगळ्या पद्धतीने देखील पूजलं जातं. तसंच मित्रांनो, काही लोक भक्तांच्या कर्जाचा असेल, किरकोळ काय असेल तर मित्रांनो चेडोबा महाराजांची जशी तुम्ही पूजा करता, जसे भाविक भक्त पूजा करतात तशी जरी पूजा तुम्ही केली तर तरीही तुमच्या पाठीमागं उभा राहतो, हे मात्र लक्षात ठेवा. विद्याची मित्रांनो विद्या बाबांनी ग्रहण केली होती. स्मशाने असल्यामुळे मशाने सगळ्या ताकद त्यांच्या मागं होत्या मित्रांनो. जसंच की मित्रांनो धावजी बाबांना काही तामसिक नैवेद्य दाखवलं जात नाही समाधीपाशी, त्याचंच मित्रांनो प्रतीक म्हणून आपण चेडोबा महाराजांना मांसाहारी हे नैवेद्य दाखवत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, एवढंच आहे की चेडोबा महाराजांची जशी भक्ती होईल तशी भक्ती करा. काय काय लोक कसे करतात की वेगळ्या प्रकारे मानपान देतात, काही लोक वेगवेगळ्या प्रकारे मानपान देऊन देवाकडून कामं करून घेतात. दुर्बळ भक्तांचे वाले आहेत, जेवढे मित्रांनो तुम्ही त्यांना द्याल तेवढे ते तुम्हाला द्याल, असं त्यांची गाथा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जास्त जर चेडोबा महाराजांची जर तुम्हाला काय तुमचं राहिलं जुमलेलं काम असेल तर जास्त करून अमावस्या आणि पौर्णिमाला बाबांची शक्ती अफाट असते. काही लोकांना अमावस्या आणि पौर्णिमाला त्यांचे भरपूर असे अनुभव देखील आलेले आहेत. चेडोबा महाराजविषयी जेवढी आख्यायिका असो मी सांगून झालेला आहे मित्रांनो. आणि बाबांची कशी पूजा करावी आणि काय लोकांच्या मनामध्ये डाऊट होते या व्हिडिओमध्ये मी बाबांचं काय असेल ते डाऊट देखील मी पूर्ण केलेले आहेत. बाबा अघोरी आहेत, बाबा स्मशानवाले आहेत, बाबांनी कालीला प्रसन्न करून घेतलं होतं आणि अघोर असल्यामुळं ना काली मातेलाच प्रसन्न करून प्रसन्न केलं जातं आणि बाबांचं राहणं हे स्मशान खाईत होतं हे असे देखील म्हणतात, हे मात्र लक्षात ठेवा. पशी कुठलीही विद्या असो, मशानी विद्या असो, कुठलीही विद्या स्मशानी सोडलेला असो, बाबांपुढं चालत नाही. चेडोबा महाराज पुढं कुठलीही विद्या चालत नाही. ते विद्यांचे बलवान आहेत, ताकदवर आहेत. खऱ्या भक्तांना पायापाशी ठेवतात आणि खोट्या भक्तांना मित्रांनो माती देखील ठेवत नाहीत. असे चेडोबा महाराज धावजी बाबांचे अंगरक्षक आहेत. जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा आणि जेवढं त्यांना मित्रांनो काही गोष्टी पाळाव्यात त्या गोष्टी पाळाव्यात, जे काय सांगतात त्या गोष्टी तुम्हाला समजून घेतल्या. मंदिराच्या आतमध्ये जाऊन त्यांना शिवलं नाही पाहिजे, ज्याच्या अंगात वार आहेत ते शिवू शकतात, पण बाहेरनं जरी त्यांचा मानपान दिला किंवा बाहेरनंच त्यांना काय असेल ते नवस बोललं तरीही चालू शकतं, हे मात्र लक्षात ठेवा. जर त्यांना काय बाबा कुठले कामं होत नसतील, माझे हे काम होत नाहीत, मला तशी बांधा झालेले आहे, अशी बांधा झालेले, कुठंच निघत नाही, तर मित्रांनो चेडोबाला जायचं. जर तुमच्या मागं कोण वाईट कृत्य करत असेल, जळत असतील, काही लोक करत असतील तर त्यांच्यापासून नारळ घ्यायचा आणि त्या नारळ ववाळायचा, एक कापूर जाळायचा आणि उलटा नारळ त्यांना फोडायचा, जेणेकरून मला याचा त्रास झाला नाही पाहिजे, ह्या या व्यक्तीचा मला त्रास नाही झाला पाहिजे, मी तुला काय असेल ते पाची पक्वान पाचचे खद्य मी तुला देतो आणि माझे हे काम कर बाबा, मी तुला असंच देतो म्हणलं तरी तुमचे कामं होऊन जातात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेडोबाविषयी माहिती देखील सांगितली, जेवढे आख्यायिका तेवढे सांगितले. चेड्या गोट्यांचा इतिहास कुठल्याही पुस्तकामध्ये लिखित नाही. शब्दाला शब्द बदलला गेला, अर्थ बदलला गेला. जसं की मराठी आपण इथं बोललं जातं, मराठी शुद्ध पुण्यात बोलली जाते, तर मित्रांनो मुंबईमध्ये वेगळी बोलली जाते, विदर्भमध्ये वेगळी बोलली जाते किंवा मित्रांनो जळगावमध्ये मराठी वेगळी बोलली जाते. प्रत्येकाचे शब्द वेगवेगळे बदलले आहेत, म्हणून कुठे ना कुठे इतिहासाच्या पुस्तकामध्ये ह्यांचे नावं मित्रांनो रिअलमध्ये येत नाहीत. चेड्या गोट्यांचे असो, कुठल्याही देवी देवतांचे असो, हे नाव व्यवस्थित आपण घेतलेले किंवा लिखित यांचा इतिहास नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असेल, कुठलीही विद्या असेल, लावली असेल, काय तुम्हाला विचार असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचून मला कॉल करावा. तुमच्या योग्यप्रमाणे कौल लावला जाईल, देवाला प्रसाद लावून बघितला जातील. तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, चेडा, लक्ष्मण काही बांधण केला असेल ती देखील तुमचा कौलद्वारे सांगितलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद.